पाककलामध्ये आज आपण बनवतोय अगदी खुसखुशीत भुसभुशीत अशी नारळाची वडी. अगदी तोंडात घालताच ही वडी विरघळते, इतकी भारी ही वडी आपली तयार होते. तर त्यासाठी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप तापलं की त्यामध्ये दीड वाटी मी नारळाचा चव घेतलेला आहे. आता हा आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी तुपावर छान असा परतवून घ्यायचा आहे, कारण नारळाच्या चवमध्ये ना म्हणजे नारळामध्ये ओल्या नारळामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे ते कोरडं करून घेणं खूप गरजेचं आहे. याने आपल्या वड्यांचं शेल्फ लाईफ वाढतं. अशीच जर का प्रोसिजर नाही केली तर वड्या आपल्या लवकर खराब होतील. त्यामुळे पाच ते सहा मिनिटं छान असं कोरडा करून घ्यायचा आहे हा नारळाचा चव. आता यामध्ये मी साखर घालणार आहे. तर ज्या वाटीने मी नारळाचा चव मोजून घेतलेला त्याच वाटीने एक वाटी इथे मी साखर घातलेली आहे. आता साखर देखील आपल्याला मध लो टू मीडियम फ्लेमवरच विरघळवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस फास्ट करायचा नाहीये, नाहीतर आपल्या वड्या पांढऱ्या शुभ्र होणार नाही, त्याचा कलर इथे चेंज होऊ शकतो. तर हे बघा, साखर देखील बऱ्यापैकी इथे विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये मी चार चमचे मिल्क पावडर घालते, तर ही अगदी ऑप्शनल आहे. त्याचबरोबर मी अर्धी वाटी इथे दूध घेतलेलं आहे. त्यातलं अर्ध दूध म्हणजे पाव वाटी दूध इथे घातलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर सहा चमचे दूध इथे मी घेतलेलं आहे. आता जर का तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायची, ती ऑप्शनल आहे, तर नाही घातली तरीही चालेल, पण त्याऐवजी चार चमचे साखर इथे तुम्हाला वाढवावी लागणार आहे. आता हे मिश्रण छान मी कोरडं करून घेतलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित गोळा तयार होतोय. पॅनमध्ये देखील छान गोळा तयार होतोय, म्हणजे छान मिश्रण आपलं कोरडं झालंय. आता यामध्ये जायफळ वेलची पूड मी एक चमचा घातलेली आहे. तुमच्याकडे जायफळ वेलची पूड एकत्र नसेल तर अर्धा चमचा वेलची पूड आणि पाव चमचा जायफळ वरनं किसून घालायचा आहे. आता इथे या ट्रेला देखील मी तुपाने ग्रीस करून घेतलंय. त्यामध्ये खाली बेसला मी ना सगळे ड्रायफ्रुट्स असे किसणीवर किसून घातलेले आहेत. तुम्ही कापा घातल्या तरीही चालतील. काजू बदाम पिस्ता इथे मी घेतलेला आहे. आता यावर जे आपलं तयार मिश्रण आहे ते घालून घेते. तर इथे सगळं मिश्रण घेतलेलं आहे मी आणि इव्हनली आता स्प्रेड करायचं आहे. एखाद्या स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता गरम असतानाच याच्या वड्या आखून घ्यायच्या, नाहीतर थंड झाल्यावर ना वड्या पाडणं थोडंसं कठीण जातं. तर इथे मी सगळ्या वड्या अशा मार्क करून घेतलेल्या आहेत आणि अर्धा तास हा ट्रे रूम टेम्परेचरला गार करून घेतलेले आहेत. आता सुरीने याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि एखादी डिश घ्यायची, त्यावर हा टीन उलटा करायचा आणि अगदी इझिली हे डिमोल्ड होतं. किती भारी दिसते बघा वडी आपली. आता थोडा उलटं करून घेते, कारण मागच्या बाजूने आपण या वड्या आखून घेतलेल्या. हलका सुरीने दाब दिला की लगेचच या वड्या दिसतात आणि अगदी भारी ह्या वड्या तयार झाल्यात. याचा डिटेल व्हिडिओ माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. किती भुसभुशीत झाल्यात ह्या मी तुम्हाला सांगू शकत नाहीये. हे बघा, इझिली अगदी तुटली जाते. खूपच भारी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.